आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
सध्या पावसाची संततधार सुरू आहे. नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. अशी संततधार सुरू राहिली तर मोठ्या महापुराला सामोरं जावं लागणार आहे. या पार्श्वभूमीवर सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांनी मिरज मतदारसंघातील कृष्णाघाट परिसर तसेच ढवळी गावात भेट देऊन पाहणी केली आणि प्रशासनाला सूचना दिल्या. या नागरिकांच्या सदैव आम्ही सोबत आहोत असे बाळासाहेब होनमोरे म्हणाले. काही अडचण असल्यास मोबाईल नंबरवर कळवा असे आवाहन केलं. कृष्णा काठावरील नागरिकांनी त्यांच्या समस्येचा पाढा होनमोरे यांना सांगितला. लवकरच त्यावर मार्ग काढला जाईल असे आश्वासन बाळासाहेब होनमोरे यांनी दिले.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू झाला आहे. ओढे नाले तर भरून वाहतातच, पण मोठमोठे डॅम आणि तलाव भरलेत. त्यामुळं नदीपात्रावर नदीपात्रामध्ये आता धोक्याची पातळी ओलांडा लागली आणि नो धोक्याची पातळी ओलांडली असताना आता या नदीकडेचे माझ्या मिरज विधानसभा मतदारसंघातील निलजी बामणे असेल, कृष्णाघाट असेल किंवा ढवळे असेल, या गावांना आता माझ्या भेटी सुरू केले. लोकांना मी आवाहन करतोय की पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता वेगळी परिस्थिती, अडचणीची परिस्थिती होण्याच्या पूर्वी आपण योग्य ठिकाणी स्थलांतर करणे गरजेचं आहे. आता आपण बघितलं की हे काका त्या एवढ्या पाण्यामधून आता सायकलवरून चारा आणत होते. माझी प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की अशा लोकांना अडचण देणाऱ्या लोकांच्यासाठी जनावरांच्या चाऱ्याची सोय आणि लोकांच्या राहण्याची सोय ताबडतोब चांगल्या ठिकाणी करणं आणि त्यांना आधार देणं गरजेचं आहे. आणि शेतकरी बांधवांना सुद्धा माझं आव्हान आहे की अशा अडचणीत तुम्ही जीव धोक्यात घालून येऊ नका. आम्ही सर्वजण तुमच्या पाठीचे आहे. अशा अडचणीच्या वेळेला आम्ही लोकप्रतिनिधी असेल किंवा शासन असेल, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आज या मोठ्या प्रमाणात पाणी आल्यामुळं किडामुंगी असेल, विषारी प्राणी असतील, यांचा सुद्धा धोका निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळं हे सुद्धा आपण सतर्क राहणं गरजेचं आहे. म्हणून आज मी आवाहन करतो की प्रशासनाला पुन्हा एकदा की ताबडतोब ह्या लोकांची चांगल्या ठिकाणी जनावरं राहण्याची आणि जनावरांचा चारा आणि माणसांच्या जनतेच्या भोजनाची सोय करावी आणि जीव धोक्यात घालून असं जे लोक आता जगा लागले त्यांना सोय निर्माण करून द्यावी. आणि हे करण्यासाठी शासनाबरोबर आम्ही सुद्धा लोकप्रतिनिधी या नात्यानं तुमच्या पाठीचे आहोत. आणि तुम्ही काय गरज असेल तर आमचा एक मोबाईल नंबर दिलेला आहे, त्या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. आम्ही तुमच्या पाठीचे आहे आणि तुम्ही जीव धोक्यात घालून असं अडचणीत राहू नका, एवढं आम्ही आज आवाहन करतो.
कृष्णा नागरिक राजेश कृष्णा गोरे मी बोलतोय. कारण मशानभूमीत प्रत्येक टायमाला वर्षाला पाणी येते, ते पाणी वर्षाला येते, त्याच्यामुळं मशानभूमीत जर मिरजेतली प्रेत येत असेल तर ते वरती जाळतात. वरती जाळल्यामुळं कृष्णाघाट गावाला धोक्याच आहे, वासाचं प्रदूषण होते.
हं. हं.
त्याच्यामुळं पंढरपूर रोडला हा व्यवस्था तिकडे केल्या तिकडे तुम्ही करावी.
हं.
आणि पाण्याचा हा रस्त्याचा पण प्रॉब्लेम आहे, हा रस्ता करून द्यावा. मंजूर होते प्रत्येक टायमाला करत नाहीत.
हं.
मंजूर झालेला आहे, खरं त्या रस्त्याला अजून त्यात काय त्यावर काय माहीत नाही.
काय प्रत्येक
खरं काम अपुरं राहिलंय, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांचं नुकसान व्हायलंय.
हं.
जनावरं आणावं लागतात, हे लागतात, प्रॉब्लेम हा आहे.
वर्षाला उघड्यावर
पूर्ण शंभर दीडशे जनावरं तिकडून आणायचं बाहेर एवढं अं, हे नाही आहे. आम्हाला मिरजेमध्ये सोय होईल नाही होईल, अं, चाराची समस्या आहे, राहण्याची समस्या आहे.
इथे रस्ता जर वाढवून किंवा पूल काहीतरी केलेला आम्हाला बरं वाटेल.